महापालिका, जिल्हा परिषद निवडणूक चार महिन्यात शक्य नाहीच. महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिका, दोनशे नव्वद नगर परिषद, एकशे सत्तेचाळीस नगरपंचायती, चौतीस जिल्हा परिषद आणि तीनशे एकावन्न पंचायत समित्यांमध्ये येत्या चार महिन्यात म्हणजेच सप्टेंबरपर्यंत निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने मंगळवारी दिले आहेत. निवडणुकीची अधिसूचना एक महिन्याच्या आत प्रसिद्ध करण्याचेही निर्देश न्यायालयाने दिले आहेत. खंडपीठाने स्पष्ट केले की बांठिया आयोगाचा अहवाल प्राप्त होण्यापूर्वी अस्तित्वात असलेल्या सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणासह या निवडणुका घ्याव्यात. तथापि जून ते सप्टेंबर हा कालावधी पावसाळ्याचा असून या काळात निवडणुका घेणे अवघड होऊ शकते. त्यामुळे या निवडणुका प्रत्यक्ष दिवाळीनंतर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार यावर्षी सरासरीपेक्षा पासष्ट टक्के ते पंच्याहत्तर टक्के अधिक पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे निवडणूक यंत्रणा कार्यान्वित करणे तसेच प्रचार व सभा घेणे राजकीय पक्षांसाठी आव्हानात्मक ठरेल. यापूर्वी दोन हजार बावीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने बांठिया आयोगाच्या शिफारशीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे निर्देश दिले होते. मात्र राज्य सरकारच्या आव्हानामुळे त्या आदेशावर स्थगिती आली होती. ती स्थगिती न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन के सिंह यांच्या खंडपीठाने मंगळवारी हटवली आहे.